आपण जे कराल तेच आपलं आहे. आपण कोणाची स्तुती केली तर आपली कोणी स्तुती करीन, आपण कोणाला शिव्या दिल्या तर आपल्याला कोणी शिव्या देईल. तर सुख जर तुम्हाला पाहिजे नसेल तर सुख ब्रह्मदेवाने उत्पन्नच केलं नाही. सुख
पारिया सुखे, सुख पारिया सुखे, तेणे अमृत मुखी वर्षतसे, तेणे अमृत मुखी वर्षतसे.
तुम्ही दुसऱ्याला सुख द्याल तर सुख मिळेल, तसं सुखच नाही जगात. भगवंताने आपल्या भक्तासाठी हे कार्य करून ठेवलं आहे की सुख जर तुम्ही कुठे शोधायला जाल, कुठे सापडणार नाही. या जीव प्राण्यावरती हे पंचमहाभूताचा आत्मा, याच्यात असलेला ईश्वर अल्लाह सब में एक भरा है. जो अल्लाह का मानेगा, जो ईश्वराला मानीन, त्याला कधी कमी पडणार नाही.